नमस्कार मित्रांनो, ज्ञानकी पाठशाला या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, वेडे व्हा 21 दिवसासाठी या विषयावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, ह्या 21 दिवसामध्ये करायचं आहे काय? तर मित्रांनो, ह्या 21 दिवसामध्ये प्रत्येकाने स्वतःसाठी काम करायचं आहे, एक स्वतःला चांगल्या सवयी लावायच्या आहेत. तर एक नंबरची सवय कोणती लावायची आहे? टू अवॉइड डिस्ट्रॅक्शन. ज्या अशा गोष्टी आहेत की ज्यापासून आपलं लक्ष विचलित होतं, त्या गोष्टी आपल्याला लांब ठेवायच्या आहेत मित्रांनो. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट येते तो म्हणजे आपला मोबाईल फोन. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण सर्रास मोबाईल फोनचा वापर विनाकारण करत असतो, गरज नसतानाही आपण त्याचा वापर करतो. तर थोडं मोबाईल फोनला आपल्याला लांब ठेवायचं आहे. तर तुम्ही बोलाल मोबाईल फोन लांब ठेवला तर करायचं काय? तर मित्रांनो, एक चांगल्या प्रकारची पुस्तकं आपल्याला वाचायची आहेत, जेणेकरून आपली लाईफ अगदी सुखकर होईल, प्रोडक्टिव्ह होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा काही ना काही बदल होत जातील. ठीक आहे. तर 2 नंबरची गोष्ट मित्रांनो आपल्याला करायचं आहे ते म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे सर्वांना. ठीक आहे. तर तुम्ही बोला लवकर उठून काय होणार आहे? तर मित्रांनो, दिवसाची सुरुवात लवकर उठून केल्याने दिवस हा पूर्ण प्रसन्नतेमध्ये जातो व दिवसामध्ये प्रोडक्टिव्हिटी काम जनरली होतात. ठीक आहे. सो आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी तुम्हाला सर्वांना माहिती असतील. सो मोदी साहेब सकाळी स्वतः डेली 5:30 वाजता उठतात आणि दररोज 18 तास हे काम करतात. ठीक आहे. भारताचा स्टार प्लेअर तुम्हाला माहिती असेल विराट कोहली, स्वतः डेली 5:30 वाजता सुद्धा तो उठतो आणि प्रॅक्टिस सेशन सुरू करतो. ठीक आहे. सो मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढा आहे की लवकर उठल्याने किंवा सकाळी अर्ली उठल्याने त्याचा इफेक्ट, त्याचा प्रभाव हा आपल्या करिअरवरती सुद्धा होत असतो. ठीक आहे. मित्रांनो, 3 नंबरची गोष्ट तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुमच्या आरोग्यावर तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. या जगामध्ये सर्वात महत्त्वाचं काय असेल तर आपलं आरोग्य, आपलं शरीर ठीक असेल ते हिंदीमध्ये म्हण आहे बघा, सिर सलामत तो पगडी 50. ठीक आहे. तर त्या गोष्टीवरती आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या गोष्टी होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सेल्फ कंट्रोल. ठीक आहे. सो स्वतःवरती आपल्याला कंट्रोल ठेवायचा आहे, त्यानंतरच आपण ह्या गोष्टी करू शकतो. स्वतःवरती कंट्रोल असेल तरच आपण प्रोडक्टिव्हिटी किंवा ह्या गोष्टी आपण साध्य करू शकतो. सो मित्रांनो, ह्या 21 दिवसामध्ये आपल्याला या 3-4 गोष्टीच करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये एक बदल निर्माण होईल. ठीक आहे. सो मित्रांनो, या 21 दिवसामध्ये ह्या गोष्टी कोण कोण करणार आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. सेशन आवडलं असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.